आता तुमचा याचा काही विहिरीला पण फायदा आहे असं केल्यामुळे?
हा विहीर.
साहेब बघा, आता लोकांच्या मी काही काय असा लबाड नाही म्हणत, शेवटी निसर्ग आहे. लोकांच्या विहिरीच्या पाण्याच्या बोबा येऊन राहिल्या, उभा पाणी नाही ते माझा आजही याच्यावर म्हणजे सहा एकर ओलीत आहे.
हा.
वेस्टेज आहे, जसं तुराटे आहे किंवा जे वेस्टेज आपलं मटेरियल आपण जाळत होतो तो न जाळता इथं टाकल्यामुळे त्याचं खत तयार होऊ लागलं.
हा,
म्हणजे
बरोबर आहे. नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि मी आज आहो केशवराव भगत यांच्या शेतामध्ये. आपण माझ्या मागे बघू शकता, यांचं खूप छान प्रकारे वाटाणा या ठिकाणी आहे. आ, इकडे दोडका आहे, नंतर गोबी पण आहे, भेंडी पण आहे.
भेंडी आहे.
सर्व हिरवगार शेत आहे. पण हे हिरवगार शेत असताना मध्ये मात्र हा एक तुमचा प्रयोग पाहायला मिळाला, ज्यामध्ये तुम्ही हा खड्डा खोदलेला आहे.
हा हो.
या शेतामध्ये फिरल्यानंतर तुमचं असं दिसतंय की प्रत्येक शेताचे तुम्ही तुकडे केले. तर हा किती किती एकराचा तुकडा केलाय तुम्ही?
जास्तीत जास्त दोन एकर.
दोन एकराचा तुम्ही एक एक तुकडा केला.
एक एक तुकडा केलेला आहे.
आणि मग दोन एकरातलं पाणी जेव्हा बाहेर जातं तर त्या प्रत्येक दोन एकराला तुम्ही हा खड्डा पण तयार केला.
बरोबर.
आणि हा खड्डा किती खोल आहे
हा खड्डा आठ फूट खोल आहे.
आणि अंदाजी काय साईज आहे या खड्ड्याची?
हे आता इथं दहा बाय हे साधारण नऊ आठ नऊ पर्यंत आहे हे.
खड्डा जसा होत गेला समजा आता तुमचा मोठा मोठा पण होत जाते.
तसा तसा हो, मोठा होते आता हे उपसल्यानं.
म्हणजे तुम्ही दोन एकरातलं पाणी या खड्ड्यामध्ये घेताय, म्हणजे या जमिनीमध्ये मुरतं आणि मग जास्तीचं पाणी झालेलंच बाहेर पडतं.
हो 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 बाहेर जात,
शक्यतो थोडंफार पाणी आलं तरी इथंच मुरत आहे.
इथंच राहते, इथंच राहते.
आता आणखीन एक गोष्ट या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली की तुम्ही फक्त खड्डा पाणी मुरवण्यापुरता उद्देश नाही ठेवलाय, तुम्ही त्याच्या पुढे गेले.
नाही बेड
तर आता यामध्ये तुम्ही दिसतंय काळी कचरा पण टाकलेला आहे.
हो.
तर हे काय काय टाकता याच्या आणि याचा काय उपयोग होतो, म्हणजे किती खत निघतं?
काळी कचरा म्हणायचं म्हणजे जसं की आपल्या शेतामध्ये जे बी काही काळी कचरा आहे, आता तसं तर वास्तविक आम्ही ते रोटावेटरनच मुरवतो, पण जे बी त्याच्यातूनही शिल्लक राहील ते याच्यात आणून टाकतो.
हो. हो, बरोबर आहे.
जसं बा बैलानं न खाल्लेलं तिथं बै
मटेरियल आहे, तुरीचे कुटार, तुरे तुराटे आहेत,
तुराट्या आहेत, बैलानं टाकून दिलेलं आहे, ते याच्यात आणून टाकतो.
याच्यात टाकताय.
हा,
आणि मग यामुळे इथं पाणी मुरण्यासोबत तुम्हाला खत पण चांगलं मिळतं.
खत पेढ्यावानीच खत होते सर, ते पेठ्यावानी असं आता लोक म्हणत असतील.
बर
आता हे बघा, आता पाण्याचा याच्यातला निचरा झाला, आता या त्या खताची क्रिया चालू होऊन जाते, पिवळे ढम.
बर म्हणजे पहिले हा खड्डा भरला तर काळी कचऱ्यानं वर असेल एवढा, नंतर असा जसजसा ते कुजतंय तर हे खाली पण दबलेला आहे.
हो हो हो, खाली खाली चालला जातो
म्हणजे आपल्याला दिसतंय यातला आता जे शेतातला गाळ होता तो पण यामध्ये वाहून आला, काळी कचरा कुजला आणि त्यामुळे असं दिसतंय की आता मऊ हे बनलेलं आहे खत तुमचं.
आला. हे काय मग हो. एकदम एकदम हो हो हो
म्हणजे अशी जर कडक माती असती तर कदाचित एकदम कडक वाटलं असतं. ते आता तुमच्या हाताखाली इथं पाहतो आपण, हा तर सुंदर असं खत पण बनलंय.
हो हो. आता खा खालच्या लेअर मध्ये, हो खालच्या
म्हणजे तुम्ही जर सांगताय की आतमध्ये जर गेलं तर पेड्यासारखं खत तुम आपलं बनलेलं आहे.
पेढ्यासारखा होता, पे पेढ्यासारखं.
बरोबर आहे. म्हणजे आपण पण आपल्या शेतामध्ये शक्य झालं तर एका एकराचा तुकडा पाडा या दोन एकराचा करा, परंतु आपल्या जमिनीच्या उतारानुसार तुकडे करावे लागेल.
उतारा वाळके सर, सर्वप्रथम कसं आहे, तशी आम्ही सर्व शेती ही पहिलेच बेड पाडतो.
बर,
मग त्या बेडवरून <laughs> शेष झालेलं पाणी असं थांबत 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 मग इथे या पॉइंटवर येते.
राईट राईट बर, म्हणजे पहिले तर गाड तुम्ही त्या बेडवरच तिथे अडवला, बेड बेड अडवला.
हे बघा, हे पूर्ण ते बेड तिथे चढवला पहिला. हा, हे महत्व आहे.
कुठं उताराला आडवे बेड आहेत, कुठं जास्त पाणी झालं समजा तर हे हे आहे, म्हणजे तिथल्या चिबडते किंवा त्या ह्याच्यानुसार कुठं पाणी काढायचं काम आहे, कुठं मुरवायचं काम आहे.
हो, निघून येणारे आहेत. बरोबर. हा, बरोबर बरोबर. मुळ व्हायचं काम आहे
म्हणजे मॅक्झिमम गाड तुमचा शेतामध्ये अडकतोय.
शेतामध्ये चढ
ते त्यानंतर सुद्धा काही पाणी वाहून जातं तर त्यासाठी हा खड्डा केला.
हे खड्डा केला.
खड्ड्यामध्ये तुम्ही परत कचरा टाकला, म्हणजे त्याचा दुहेरी तुम्ही उपयोग केलाय आणि खूप सुंदर खत पण या ठिकाणी लागलंय.
हो, दुहेरी तिहेरी. हो हो.
अमोल, आपल्या तालुक्यामध्ये जर असे खड्डे केले तर काय फायदा होईल तुम्हाला, याचा तज्ञ म्हणून काय वाटतं?
निश्चितच म्हणजे पाणी तर आपलं जे आपण जे शेताबाहेर जाणार आहे ते पाणी मुरू शकतो.
बर,
जे खत म्हणजे आपलं वेस्टेज आहे, जसं तुराटे आहे किंवा जे वेस्टेज आपलं मटेरियल आपण जाळत होतो तो न जाळता इथं टाकल्यामुळे त्याचं खत तयार होऊ लागलं.
हा,
म्हणजे माती, पाणी आणि खत म्हणजे मला वाटतं एक तीन इथून जे एक आपल्याला पर्याय याच्यातून उपलब्ध होत आहे यातून त्याची चांगला
बरोबर आहे, बरोबर आहे.
वर्षाकाठी उपसल्यामुळे ते गड्डा रिव्हिजन होते.
बरं, खताचा म्हणजे आज दोन हजार रुपये भाव असेल अशा खताचा, तर तुम्हाला दोन हजार रुपये इथे किती ट्रॉल्या निघेल म्हटलं तर दोन ट्रॉल्या,
मेंटेनन्स पण होत आहे.
इथं दोन तीन ट्रॉल्या निघते.
दोन तीन ट्रॉल्या, म्हणजे तुम्हाला पाच सहा हजाराचं खत पण इथे भेटून राहिलं आणि ते शेतातल्या शेतात ट्रॉलीचा खर्च कमी.
हा. आणि सोबत सुपीक सोबत सुपीक माती त्याच्यामध्ये आहे. म्हणजे आपले जे आपण शेतामध्ये पहिले खतं वगैरे शेणखतं टाकले ते वाहून आले असेल ते इथेच आहेत.
बरोबर आहे. आणि हे साफ करताना तुम्ही मेंटेनन्स पण चांगलं होत असेल, म्हणजे पूर्ण खरडून घेत असाल, म्हणजे आपण जर यामध्ये दगडच टाकले तर
हो, खरडून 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 त्यानं पाणी मुरेल, पण हे दोन फायदे वरचे मिळणार नाहीत ना वाळके सर.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा खड्डा तुम्ही परत परत वापरणार पण.
इथं कसं होणार आहे सर की इथं येरे माझ्या मागल्या नाही, म्हणजे तेच ते म्हणजे तेच.
हा,
इथं हे तुम्हाला दरसालच्या दरसाल इथं याच्यापासून मिळेल.
बरोबर आहे. आता हा जर खड्डा नसता तर हे सगळं जे खत आपण म्हणू प्युअर हे सगळं गेलं असतं तिकडे, हरणात साचलं असतं, तिथं काही काम नाही.
ते निकाल गेलं असतं, समुद्राला गेलं असतं. <laughs>
आणि इथं मात्र आपली सुपीकता पण कमी झाली असती.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे
हे आता तुमच्या याचा काही विहिरीला पण फायदा आहे असं केल्यामुळे?
हा, विहीर.
साहेब. बघा, लोकांच्या मी काही काय असं लबाड नाही म्हणत, शेवटी निसर्ग आहे. लोकांच्या विहिरीच्या पाण्याच्या बोबा येऊन राहिल्या, उभा पाणी नाही ते माझा आजही याच्यावर म्हणजे सहा एकर ओलीत आहे.
हा, बरोबर. तुमच्या आता ही एक विहीर आहे, एकाच विहिरीवर सहा एकरी तो ओलीत पण होतोय, बाकी एरियात पाणी कसं आहे लोकांना?
आणि त्या पन्ने लोकांचे गहू वाढून राहिले आता.
बर,
गव्हाला सुद्धा पाणी नाही पुरलं.
हो, वाढून राहिले गहू
आता तुमची बराबर संपूर्ण शेत वर आहे, विहीर खाली आहे, आणि तुम्ही संपूर्ण शेतामध्ये असे वेगवेगळे उपचार केल्यामुळे विहिरीला तुमचं म्हणणं आहे पाणी जास्त प्रत्येक ठिकाणी जे जे काय करणं आवश्यक आहे शेत परिस्थितीनुसार तुम्ही ते केलं.
वर एकदम शेवटच्या टोका. बरोबर. आता आपण ते पाहिलं मग ते ते तो नाला केला आपण, तो आयडियल केला. बरोबर, की त्याच्यामध्ये पावसाळाभर तीन चार फूट पाणी असं एवढं पावसाळाभर
वाळके सर, आपण इथपर्यंत बरोबर,
त्याच्यातनीच राहते.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी पाणी अडवणे, जिरवणे, खत करणे, जमिनीची सुपीकता वाढवणे आणि विहिरीतही पाणी हे करणे.
<laughs> बरोबर. आणि त्याचा भरपूर घेणे.